आज सहा मार्च आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात बऱ्याचशा लाडक्या बहिणींना आज सकाळपासून व्हिडिओची वाट पाहिली असेल, त्यांना वाटलं असेल की आज व्हिडिओ का नाही आला, आज वितरण सुरू झालं का, या प्रश्नापासून आपण सुरुवात करूयात. तर आज वितरण सुरू झालेलं नाही. काय कुणाच्या कमेंट्स पाहू नका, कुणाचं काय ऐकू नका. आज वितरण सुरू झालेलं नाही. त्याचं कारण तुम्ही जर मला विचारलं की काय कारण आहे सर की वितरण सुरू झालं नाही, तर बघा, किंवा वितरण झालं सर, काही काहींना मिळाले आहेत, काही काही लोक जाणून बुजून काही कमेंट्स करतील, अजिबात ते लक्ष द्यायचं नाही. बघा, सात मार्चपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्या जे काही लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील असं आदितीताई तटकरे यांचं जे आहे ट्विट आहे, सॉरी फेसबुकला पोस्ट टाकलेली आहे त्यांनी. बघा, आदितीताई तटकरे यांनी माहिती दिली होती फेसबुकमध्ये, फेसबुकच्या पोस्टमध्ये की सात मार्चपर्यंत सर्व पात्र लाभार्थी बँके लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे येतील, पण आज कुणाच्याही खात्यावर पैसे आलेले नाही, त्यामुळे कुणीही काळजी करू नका. आता राहिला मुद्दा की तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणी असं म्हणत असतील, मग उद्या येणार का? तर त्याचं उत्तर तुम्हाला एका साधं सिंपल जे आहे लक्षात ठेवा, त्यांच्या कालच्या जे काही त्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जे काही भाष्य केलं होतं त्या त्या अनुषंगाने आपण बोलूयात. म्हणजे बघा, उद्याचा तर दिवस गॅप आहे, आज तर सहा तारीख संपलेली आहे, उद्याचा दिवस गॅप आहे, आठ तारखेपर्यंत सात ते आठ या दोन्हीपैकी, म्हणजे बघा सात मार्चपर्यंत म्हणजे उद्या पण होईल किंवा आठ तारीख तर तुम्हाला माहिती आहे <clears throat> fix आहे. पण लक्षात ठेवा, आपल्या चॅनलवर कुठल्याही प्रकारची तुमच्या मनामध्ये संभ्रम अवस्था होऊ देत नाही मी, त्यामुळे लक्षात ठेवा दोन्ही पण तारखा सांगावले मी. तुमची पोस्टमध्ये जे त्यांनी टाकली होती तारीख ती म्हणजे सात मार्चपर्यंत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील. परंतु त्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे तुम्हाला माहीत आहे, आणि त्या अधिवेशनादरम्यान जे आहे तर एक खूप महत्त्वाचं जे आहे आदितीताई तटकरे यांनी खूप महत्त्वाचं जे आहे विधान केलेलं आहे, आणि त्यामध्ये त्यांनी भाष्य करताना आठ मार्च ही तारीख सांगितलेली आहे. त्यामुळे आता तुम्ही मला सात मार्च का आठ मार्च एका दिवसाचा इकडे तिकडे होईल, उद्याचे दिवस आपल्याला वाट पाहावीच लागणार आहे. त्यानंतर आठ तारखेला तर कन्फर्म तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होतील. ऑब्व्हियसली आठ तारखेच्या नंतर पण पैसे यायला सुरुवात राहीलच, कारण एका दिवसामध्ये वितरण होणार नाही, पण आठ तारखेपासून तर वितरण सुरूच होणार आहे. आणि जर तुम्ही असं म्हणालात की सर उद्या झालं तर, तर उद्या झालं तर समजायचं आदितीताईची पोस्ट जी ही केलेली आहे तर ही पोस्ट कामं आली. आणि जर सात तारखेला नाही झालं तर आता बघा मग त्यांनी काय सांगितलेलं आहे की त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की आठ तारखेपासून वितरणाला सुरुवात होणार आहे. काय सांगितलेलं आहे? आठ तारखेपासून वितरणाला सुरुवात होणार आहे. हे कधी सांगितलं? काल सांगितलं होतं अधिवेशनाच्या दरम्यान. तुम्हाला एकदा मी ऐकवतो म्हणजे तुमच्या मनामध्ये डाऊट नसायला पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणी गोंधळून जायचं नाही, अजिबात निगेटिव्ह व्हायची काही गरज नाही. एका दिवसानं काय होणार नाही आपल्याला. बघा एकदा आदितीताई तटकरे काय म्हणाल्यात हे आता एकदा आपण समजून घेऊयात. बघा,
फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ आपण आठ मार्च रोजी ज्या वेळेला वितरित करणार आहोत त्यावेळेला दोन कोटी बावन्न लक्ष महिलांना आम्ही या ठिकाणी या योजनेचा लाभ जो आहे तो डीबीटीच्या माध्यमातून आपण कुठेही संख्या ही त्या ठिकाणी कमी केलेली नाही आणि फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ आपण आठ मार्च रोजी ज्या वेळेला वितरित करणार आहोत त्यावेळेला दोन कमी केलेली नाही आणि फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ आपण आठ मार्च रोजी ज्या वेळेला वितरित करणार आहोत त्यावेळेला दोन कोटी बावन्न लक्ष महिलांना
परत ऐका, किती मार्चला बघा, समजलं का तुम्हाला की आठ मार्च तर फिक्स्ड आहे, त्यामध्ये कुठल्या प्रकारची डाऊट नाही. मग तुम्ही असं म्हणाल की मग ह्या ट्विटचा अर्थ काय आहे? बघा, ट्विटचा अर्थ काही टेक्निकल गोष्टी असतील, समजून घेणं गरजेचं आहे. पण मात्र काही काही लोक तर लगेचच वाटच पाहून आहेत की नाही नाही सर, मग असं व्हायला सर, मग एक एक पुढे दिवस चालला आहे. अजिबात कोणी गोंधळून जायची गरज नाही आहे. लक्षात ठेवा, उद्याचा दिवस जर आलं तर समजायचं ही पोस्ट फेसबुकची पोस्ट जी आहे आदितीताई तटकरे, मंत्री आदितीताई तटकरे ज्या आपल्या सर्वांच्या लाडक्या आहेत, तर त्यांची ही ट्विट जी आहे ही पोस्ट त्यांची कामं आली असं आपण समजूयात. आणि जर नाही आलं तर आत्ता तुम्हाला माहिती आहे, आत्ताच थोड्या वेळापूर्वी जी मी तुम्हाला ऐकवलं आहे त्यामध्ये त्या आठ मार्च म्हणतायत, दोन महिन्याचे पैसे. किती महिन्याचे पैसे? दोन महिन्याचे, म्हणजे किती? तीन हजार रुपये. काही लोक असे पण विचारतात ऑक्टोबरचे पैसे येणार की नाही? ऑब्व्हियसली येणार ना. तुमचा फॉर्म कधीचा असो, जर मंजूर झाला असेल तर या महिन्यामध्ये येण्याची शक्यता दाट आहे, त्यामुळे काही काळजी करायची नाही. आता तुम्ही काही असं पण म्हणता की शक्यता म्हणजे काय सर? आता शक्यता याच्यासाठी म्हणतो आहे मी तुम्हाला की समजा तुमचा टेक्निकल काही प्रॉब्लेम असेल का, प्रत्येकाचा एकच नसतो. मी जर म्हणलो येणारच तर ते चुकीचं आहे का? कारण की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जे आहे काही त्यांचा फॉर्म जे आहे लक्षात ठेवा मंजूरच होणार नाही. काहींचा फॉर्म मंजूर झाला पण डीबीटीच झालेलं नसेल. मी तुम्हाला याच्या अगोदर खूप व्हिडिओमध्ये त्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. पात्र लाभार्थ्यांना मिळणार एवढं मात्र मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि एक खूप महत्त्वाची गोष्ट बघा, या वेळेच्या वितरणामध्ये लाडक्या बहिणींची संख्या वाढलेली आहे हे लक्षात ठेवा. स्वतः आदितीताई तटकरे यांनी पण सांगितलेले, एकदा ऐकूयात आपण. आदितीताई तटकरे यांनी संख्या वाढलेली लाडक्या बहिणींची याबद्दल पण त्यांनी सांगितलेली माहिती आहे. बघा
महिलांना आपण लाभ वितरित केला, म्हणजे आपण कुठेही संख्या ही त्या ठिकाणी कमी केलेली नाही आणि फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ आपण आठ मार्च रोजी ज्या वेळेला वितरित करणार आहोत त्यावेळेला दोन कोटी बावन्न लक्ष महिलांना आम्ही या ठिकाणी या योजनेचा लाभ जो आहे तो डीबीटीच्या माध्यमातून पोहोचवण्याचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी त्या ठिकाणी करणार आहोत.
किती किती बघा
एकोण लाख महिलांना आम्ही तो लाभ वितरित केला. सप्टेंबर सप्टेंबर महिन्यामध्ये जसं जसं
बघा किती महिलांना एकदा व्यवस्थित आहे का,
त्यावेळेला दोन कोटी बावन्न लक्ष महिलांना आम्ही या ठिकाणी या करणार आहोत त्यावेळेला दोन कोटी बावन्न लक्ष महिलांना आम्ही या ठिकाणी या योजनेचा लाभ जो आपण आठ मार्च रोजी ज्या वेळेला वितरित करणार आहोत त्यावेळेला दोन कोटी बावन्न लक्ष महिलांना आम्ही या ठिकाणी
दोन कोटी बावन्न.
मी आशा करतो की तुम्हाला समजलं असेल की दोन कोटी बावन्न लाख महिलांना यावेळेस लाभ मिळणार आहे. म्हणजे जो लाभ आत्तापर्यंतच्या सर्व टप्प्यांचा जर अभ्यास केला आपण पहिल्या टप्प्यापासून तर सर्वाधिक महिलांची संख्या वाढलेली आहे, कमी झालेली नाही. आता याच्यामध्ये काही ज्यांचं वय पासष्ट झालेले असतात ते बाहेर जातात, जे नवीन आहेत ते मध्ये येत असतात. पण तुर्तास तरी लक्षात ठेवा, जे लोक तुम्हाला भीती घालत होते की एवढी लोकसंख्या जे सॉरी एवढी लाडक्या बहिणींची संख्या कमी होणार आहे वगैरे वगैरे, त्याबद्दल तर मी सविस्तर तुम्हाला विस्तृत अभ्यासात्मक बोलणारच आहे येणाऱ्या टायमामध्ये. एक्झॅक्टली किती झाले तुम्हाला माहिती आहे, मी एकदम स्पष्ट बोलतो. पण तुर्तास तरी जी काही लाडकी बहीण योजना आहे तर या योजनेच्या संदर्भात संख्या वाढलेली, लाभार्थींची संख्या वाढत जाते आहे. अडीच कोटी संख्या जी आहे ती अपेक्षित आहे. सरकारने अगोदर पण सरकारचं एक एक त्याला आपण म्हणूयात अनुमान होताच की अडीच कोटी जी आहे जवळपास तेवढ्या लाभार्थी संख्या महाराष्ट्रामध्ये आहेच. आणि दोन कोटी बावन्न लाख जे आहे मार्च आणि एप्रिल सॉरी मार्च आणि फेब्रुवारी या दोन महिन्याचा हप्ता मिळणार आहे. तुर्तास एक गोष्ट लक्षात ठेवा की या हप्त्याबद्दल जो संभ्रम तुमच्या मनामध्ये आहे, सात का आठ, सातला का आठला का पाचला, आता पाच आणि सहाचं ते असं होतं की आदितीताई तटकरे यांनी तीन तारखेला जे आहे त्यांनी सांगितलं होतं प्रक्रिया सुरू होईल पाच ते सहा तारखेपासून, पण वितरण सुरू होईल का, मग प्रक्रिया म्हणजे काय, तर याबद्दल अस्पष्टता होती, त्यामुळे त्याबद्दल आपल्या मनामध्ये आणखी संभ्रम वाढत गेला. त्यामुळे एक लक्षात ठेवा, एक तर लाभार्थींची संख्या वाढलेली आहे आणि दुसरा मुद्दा, उद्या जर का वितरण झालं तर आपण त्याचं स्वागत करूयात. परंतु माझ्या मते आदितीताई तटकरे यांनी स्वतः सांगितलेलं आहे काल त्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये की आठ तारीखला वितरण होणार आहे, दोन कोटी बावन्न लाख लाभार्थी असणार आहेत आणि दोन महिन्याचे एकत्रित जे आहे वितरण होणार आहे. काही ज्या लाडक्या बहिणी आहेत आपल्या चॅनलला तुम्हाला माहिती आहे, आता हे बघा द हिंदूला पण ही अपडेट आलेली होती बघा, दोन कोटी बावन्न लाख जे आहे महिलांना जे आहे हे मिळणार आहे, काय लाभ मिळणार आहे. काही ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्यांच्या कमेंट्स इतक्या छान असतात की आपला जो काही म्हणजे आपल्या चॅनलवर त्या किती प्रेम करतात हे दिसतं बघा. काही आता बघा ऋतुजा यांनी सांगितलेलं आहे की बघा दीपक सर मी पुण्यामधून व्हिडिओ पाहते, अजून आठवा हप्ता आलेला नाही, आठवा हप्ता एक आठवा नववा हप्ता एकत्र येणार आहे का? ऑब्व्हियसली येणार आहे. लक्षात ठेवा, पुण्यामधून प्रत्येक जिल्ह्यामधून आपल्या चॅनलला लाडक्या बहिणी आहेत आणि आपल्या चॅनलला खास करून एका विश्वासाने व्हिडिओ पाहण्यासाठी येतात. त्यामुळे या चॅनलवर कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती दिल्या जात नाही, हे वेगळ्या भाषेमध्ये सांगायची गरज नको. पण आता सध्या कुठेच आलेलं नाही बघा. त्यानंतर बघा अलकाताई यांनी सांगितलं की सर तुम्ही खरं बोलतात वगैरे वगैरे, आता हे तुम्हाला माहीतच आहे. त्याचा त्याच्यानंतर बघा आमच्या दुसऱ्या ताई काय म्हणतात, छायाताई म्हणतात की त्या छायाताई देशमुख म्हणतात की दीपक दादा thank you new update सविस्तर समजून सांगितल्याबद्दल I will trust you. अशा प्रकारची जी आहे त्यांनी एक बघा लक्षात ठेवा, सर्व लाडक्या बहिणींना माहीत आहे की या चॅनलवर कुठल्याही प्रकारची अफवा उठवली जात नाही. आणि आज जर मला व्हिडिओ टाकायचा असता तर मी मॉर्निंगलाच टाकला असता, पण का नाही टाकला? कारण की वितरण सुरू झालं नव्हतं, बरोबर. त्यामुळे काय उगाच ती अपडेट देण्यात काही पॉईंट नव्हता असं मला वाटलं, त्यामुळे मी थांबलेलो होतो. त्यानंतर बघा, ऑक्टोबरवाल्यांचे पैसे त्यांच्याबद्दल काहीतरी बोला सर. एक लक्षात ठेवा, तुमच्यापैकी काही लाडक्या बहिणींना असा जर का प्रश्न असेल की ऑक्टोबरवाल्यांचे पैसे येणार का, का बरं येणार नाही? येणार, लक्षात ठेवा ठेवा येणार. कोणत्या महिन्यामध्ये येणार? याच टप्प्यामध्ये येणार. पण त्यासाठी अट काय आहे की तुमचा फॉर्म हा मंजूर झालेला पाहिजे, तुमच्या फॉर्मची डी बी टी झालेली पाहिजे आणि तुमचा फॉर्म जर डी बी टी आणि मंजूर या दोन गोष्टी झालेल्या असेल तर ऑब्व्हियसली येणार आहेत. त्यानंतर बघा, बरेचसे काही असे पण दुसऱ्या पण काही बऱ्याचशा अशा कमेंट्स आहेत, चांगल्या चांगल्या कमेंट्स आहेत तुमच्या. बघा, राघव यांनी विचारलेलं आहे, सर तुमचे व्हिडिओ एकदम ॲक्युरेट असतात, धन्यवाद. आणि तुम्हाला पण खूप खूप धन्यवाद. त्यानंतर बघा, आतिश यांनी विचारलेलं आहे की पण तुमच्या न्यूज न्यूजची आम्ही वाट पाहत होतो. <laughs> अशा प्रकारचे जे आहेत अपडेट असतात, म्हणजे लोक खूप आतुरतेने जे आहे आपल्या या चॅनलवर जे आहेत ते खास करून येत असतात, त्यांना माहीत आहे की इथं कुठल्याही प्रकारची चुकीची अपडेट दिल्या जात नाही. त्यानंतर बघा, सना सय्यद यांनी सांगितलेलं आहे गुड सर, त्यांनी सांगितलेलं आहे की नाशिकचं जे आहे गुड मॉर्निंग सांगितलेलं आहे काहीतरी. त्यानंतर बघा, नाशिकचं जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे, नाशिकमधून सांगितलेलं आहे त्यांनी. त्यानंतर बघा की गौरी यांनी सांगितलेलं आहे की खूप छान माहिती देता सर तुम्ही, तुमची माहिती खरी नेहमी खरी असते. हे बघा, लक्षात ठेवा, मी तुम्हाला जे आहे ते सांगतो, हमेशाच मी जे सांगतो ते हंड्रेड पर्सेंटच खरं असेल असं नाही, बरोबर, तेही मी मान्य करतो. पण इथे तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं मी तळमळीनं जेवढं प्रामाणिक होईल तेवढं मी देण्याचा प्रयत्न करतो, जास्त बडून चढून सांगणार नाही. पुढे जाऊयात आपण. बघा, त्यानंतर बघा फॅक्ट्स त्यांनी विचारलेलं की छान माहिती देता दादा तुम्ही, खरी असती वगैरे वगैरे. असो, खूप काही कमेंट्स आहेत, सर्वच कमेंट्स मी वाचून दाखवू शकत नाही, पण तुर्तास कोणी नाराज होऊ नका. उद्या जर आले तर खूप छान, आठ तारखेला येणार आहे. कोणी लोकं म्हणतील काय किती दिवस चालणार असं आठ सात आठ सात, त्यांना थोडं बाजूला सारा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रेडी राहा, तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर येणारच आहे, कोणीही काळजी करू नका, निश्चिंत राहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या ज्या आठव्या हप्त्यासाठी येण्यासाठी किंवा पुढून इथून पुढे जे हप्ते आपल्याला मिळणार आहेत त्यासाठी काही अडचण आली नाही पाहिजे, यासाठी काय काय करणं लागेल त्याबद्दल आता मी इथून पुढे आपल्या या चॅनलवर तुम्हाला माहिती देणार आहे, त्यामुळे कोणीही काळजी करायची नाही, लक्षात ठेवा. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबेल, खूप व्हिडिओ मोठा झाला ॲक्च्युली हा. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबेल. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.